प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजनेअंतर्गत ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटरच्या पाच रिक्त पदांची भरती करण्यात येत असून पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत असून इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज जिल्हा परिषद ठाणे मुख्यालय येथे स्वतः सक्षम पद्धतीने किंवा टपालाद्वारे जमा करावा. अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी सादर करणे आवश्यक आहे. या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना पंचवीस हजार रुपये प्रतिमाह मानधन देण्यात येईल. शैक्षणिक अर्हता व इतर अटी जाहिरातीमध्ये स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. भरती संदर्भात जाहिरात व अर्जाचा नमुना ठाणे जिल्हा परिषदेच्या या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. इच्छुक उमेदवारांनी अंतिम मुदतीपूर्वी अर्ज दाखल करून या संधीचा लाभ घ्यावा, असे शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे यांनी आवाहन केलेले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.